इकडे बघा, इकडं. नमस्कार मित्रांनो, हे पहा, पाहू शकता आर्यन. हा, आता आम्ही सब प्रजासत्ताक दिनाच्या याला चाललोय.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित गावच्या सरपंच सौ ज्योतिताई शरद लांगे, उपसरपंच काशीनाथजी वाघ, ग्रामपंचायत सदस्य लहानुभाऊ बरकले, प्रकाश भाऊ त्रिभुवने, सौ मीनाताई आरोटे, माधुरीताई बरकले, कांताबाई जगताप, अनिताताई पिंपळे, सुनीलजी जगताप, ग्रामपंचायत अधिकारी व सर्व कर्मचारी, ग्राम पोलीस अधिकारी त्रिभुवनेताई, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री योगेशजी मते व सर्व सदस्य, बालवाडीताई त्यांच्या मदत
वतीने अनुमोदन देते.
लहानुतात्या बरकले, प्रकाश भाऊ त्रिभुवने, सुनीलजी जगताप यांना मी विनंती करतो की आपण ध्वजाचं पूजन करायचं आहे. ध्वजपूजनासाठी उपस्थित राहायचं आहे. सुनीलजी जगताप, प्रकाश भाऊ त्रिभुवने, लहानुभाऊ.
महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव आहे. दोनच राजे जिथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
असे नरमारी दोन शोभले, असे नरमारी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. असे नरमारी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक
सर्वांनी महाराजांसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी टाळ्या वाजवायच्या आहे.